हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. स्वामींची कृपा ही कधीच होत नाही ज्या घरामध्ये ही सहा कामं केली जातात. जर तुम्ही ही सहा कामं केली तर त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य आणि घरामध्ये माता लक्ष्मी ही नाराज होऊन निघून जाते. प्राचीन ग्रंथानुसार प्रत्येक पती पत्नी हे शंकर पार्वतीचं रूप मानले जातात. विवाहानंतर पत्नीचं भाग्य हे पतीसोबत जोडलं जातं. पत्नीने केलेलं कर्म आणि पुण्य इत्यादी फळं सुद्धा पतीला मिळत असतात. अशा प्रकारे बायकोने केलेल्या चुकीच्या कामाचे कर्म हे पतीला भोगावे लागतात आणि आपल्या हिंदू धर्मात स्त्रीला घरातली लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचा दर्जा हा दिला जातो. पण काही महिलांच्या चुकीच्या कामांमुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि ते घर सोडून माता लक्ष्मी निघून जाते. अशा वेळेला घरामध्ये क्लेश होणं, सतत आजारपण मागे लागणं अशा गोष्टी या घडू लागतात. आणि म्हणूनच तुम्हाला ही जी सहा कामं आहेत तर ती महिलांनी अजिबात केली नाही पाहिजेत. अशी कोणती सहा कामं आहेत जी तुम्हाला करायची नाही आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे संध्याकाळच्या वेळेस केस मोकळे सोडू नये. बऱ्याच महिलांना संध्याकाळच्या वेळेस केस विंचरण्याची किंवा मोकळे सोडण्याची सवय असते आणि घरामध्ये त्या केस मोकळे ठेवून एका ठिकाणाहून दुसरीकडे फिरत असतात. असं करणं हे शास्त्रानुसार अशुभ मानलं गेलं आहे. संध्याकाळच्या वेळेस केस विंचरणे हे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असते आणि म्हणूनच माता लक्ष्मी अशा घरामध्ये निवास करत नाही. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे घरातील महिला मुख्य दरवाजामध्ये उभ्या राहून गप्पा मारत असतात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. महिलांनी जर मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाचा रस्ता अडवला तर माता लक्ष्मी दरवाजावरून माघारी फिरते आणि म्हणूनच मुख्य म्हणजे घरातील मुख्य द्वार जे आहे तर ते नेहमी साफ असावं, व्यवस्थित असावं, कुठल्याही प्रकारचा गलिच्छपणा तिथे नसावा. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बऱ्याचशा महिलांना सकाळी उशिरा उठायची सवय असते. घरातील महिला जर सूर्योदयाच्या आधी उठत नसतील आणि सूर्योदयानंतर उठत असतील तर ते घर सोडून माता लक्ष्मी निघून जाते. तर मैत्रिणींनो, घरातील सुख समृद्धी कमी होऊन घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणूनच घरातील महिलांनी सकाळी लवकर उठायचं आहे आणि पूजा करून स्वामींची पूजा सुद्धा करून आपल्याला या दिवसाची चांगली सुरुवात करायची आहे.
यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे भांडी. रात्री जेवल्यानंतर काही महिलांना जेवणाची खरकटी भांडी धुवायचा कंटाळा करतात आणि त्यामुळे त्या सकाळी घासू असं म्हणतात आणि त्या तशाच भांडी ठेवून देतात. पण शास्त्रानुसार असं करणं हे अशुभ मानलं गेलं आहे, कारण खरकटी भांडी ही घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असते आणि म्हणूनच अशा घरामध्ये माता लक्ष्मी ही वास करत नाही. त्यामुळे जितकं होईल तितकं तुम्हाला तुमचं स्वयंपाकघर हे रात्री झोपताना स्वच्छ ठेवायचं आहे आणि खरकटी भांडी तुम्हाला धुवून ठेवायची आहेत. जमत नसेल तर ती भांडी तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ठेवू नका. यानंतर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे बोलण्याची पद्धत. घरातील महिला म्हणजे प्रेमाच्या प्रतिमा मानल्या जातात आणि ज्या महिलांची वाणी किंवा शब्द अत्यंत कडू असतात आणि स्वभाव हा भांडखोर असतो त्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत नाही आणि त्यामुळे घरातील वातावरण हे निगेटिव्ह बनतं. तर त्यामुळे तुम्हाला घरामध्ये नेहमी प्रेमळ भाषेमध्ये बोलायचं आहे आणि आसपास तुमच्या प्रेम संबंध सुद्धा तुम्हाला टिकवून ठेवायचा आहे. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे भिक्षा. ज्या घरातील स्त्रीच्या दारी भिक्षा मागणारा व्यक्ती येतो आणि त्या व्यक्तीचा तिरस्कार केला जातो, अपमान केला जातो किंवा त्या व्यक्तीला पळवून लावलं जातं, अशा आपल्या घरातील सुखशांती ही निघून जाते. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील कमीपणा दुसरीकडे किंवा बाहेर सांगू नये आणि घरातील देवांना एक धूप आणि दिवा लावायला सुद्धा कधीही विसरू नये. तर छोट्या छोट्या गोष्टींवरनं नवऱ्यासोबत भांडणं करू नये आणि अशामुळे सुद्धा घरामध्ये लक्ष्मी राहत नाही. तर अशी ही सहा कामं बायकांनी किंवा महिलांनी आपल्या घरामध्ये चुकून देखील करायची नाही आहेत. त्यामुळे त्यांच्यावरती कधीच स्वामी कृपाही होत नाही आणि त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.